कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या भाषा अभ्यास प्रशाळा व संशोधन केंद्रातील मराठी विभागातर्फे आयोजित संशोधन प्रकल्प लेखन या विषयावरील एकदिवसीय राष्ट्रीय कार्यशाळा दिनांक 5 रोजी पार पडली. या कार्यशाळेचे उद्घाटन विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विचारपीठावर भाषा अभ्यास प्रशाळा व संशोधन केंद्राचे संचालक प्राध्यापक मसू पगारे हे अध्यक्षस्थानी होते. बीजभाषक म्हणून अहिल्यादेवी नगर येथील ज्येष्ठ संशोधक प्राध्यापक डॉक्टर सुधाकर शेलार आणि समन्वयक डॉक्टर दीपक खरात उपस्थित होते. याप्रसंगी शोधनिबंधाच्या पुस्तकाचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. प्रारंभी विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर केले. प्रास्ताविक डॉक्टर दीपक खरात यांनी केले. सूत्रसंचालन खेमराज पाटील यांनी केले, तर आभार नेत्रा उपाध्ये यांनी मानले. या कार्यशाळेचा समारोप सहसंचालक डॉक्टर कपिल सिंगल यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी विचारपीठावर अधिष्ठाता प्राध्यापक डॉक्टर अनिल डोंगरे, भाषा अभ्यास प्रशाळा व संशोधन केंद्राचे संचालक प्राध्यापक मसू पगारे, समन्वयक डॉक्टर दीपक खरात उपस्थित होते. यावेळी संशोधक विद्यार्थी उपस्थित होते.
भाषा प्रशाळा आयोजित या एकदिवसीय संशोधन प्रकल्प लेखन कार्यशाळेचं उद्घाटन आत्ताच या ठिकाणी झालेलं आहे. आत्ताच प्रास्ताविकात सांगण्यात आलेलं आहे की ह्या कार्यशाळेचा उद्देश काय आहे. नवीन संशोधन करणाऱ्यांना चालना मिळावी, त्यांना मार्गदर्शन मिळावं या हेतूने पगारे सरांनी हा स्तुत उपक्रम हाती घेतलेला आहे.
कुठे जाऊन PhD वगैरे करायचं असेल, दोन भाग आहेत बघा. एक तर मूलभूत संशोधन आणि पदवीसाठी केलं जाणारं संशोधन. आपण आता सगळे पदवी मिळवण्यासाठीचं जे संशोधन आहे त्याच्या संदर्भात विचार करतो आहोत आणि अनेक विचारवंतांचं म्हणणं असं आहे की विद्यापीठापेक्षाही विद्यापीठाच्या बाहेरचं संशोधन हे अधिक प्रगल्भ आणि अधिक मूलभूत स्वरूपानं झालेलं आहे. याचं कारण असं आहे की संशोधन ही माणसाची एक मूलभूत प्रवृत्ती आहे, एक उपजत प्रवृत्ती आहे. का माणूस संशोधनाकडे येतो, का संशोधनाकडे वळायचं असतं?
शेलार सरांनी जे सांगितलं की आपण पाहतो की संशोधनामध्ये बहुतांश विद्यार्थी जे ते एका खाली एक संदर्भ लिहित जातात. अमुकने असं म्हटलं या पुस्तकामध्ये आणि संदर्भ पानभर, दोन पानभर. मी मागे देखील अतिशय म्हणजे उदाहरणं दिलेली. माझा एक विद्यार्थी खरं तर तो म्हणजे ढ नाही, तो अतिशय चांगला विद्यार्थी, मी फक्त नावं सांगत नाही त्या ठिकाणी. जे संशोधन आणि संशोधकाचा व्यर्थ व्यवहार संशोधक विद्यार्थी आणि मार्गदर्शक यांचा वर्तक व्यवहार याच्यावरती खरंच नुसतं प्रकरण नाही, एक पुस्तक लिहिलं गेलं पाहिजे. पुस्तक लिहिलं.
ते पाहून रिसर्च आता जितका इम्पॉर्टन्स आता त्याला आला आहे, NEPच्या पूर्वी तितकं त्याला होता नाही. PGला तर आपल्याला रिसर्च मेथडॉलॉजी कंपल्सरी पेपर झाला आहे फर्स्ट इयरला, सगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये झाला आहे अंडर NEP. तर ते सगळं पाहता आता रिसर्च जे आपण रिसर्च फक्त पुस्तकात सीमित न ठेवता त्याला कसं तरी सोसायटीशी, कम्युनिटीशी जोडणं किती आवश्यक आहे, तुम्ही कोणत्या ह्याच्यात काम करत आहेत ते किती इम्पॉर्टंट आहे. आता मी एक अजून.